तर मित्रांनो, जंजिरा किल्ला फिरून झाला आणि आता पुढं निघालेलो आहे. थोडं पाणी पितो आणि मग पुढं चालतो. तर मित्रांनो, आत्ता आहे ना आपण आगरदांड्याला चाललेलो आहे पुढं आणि तिथं आपण जेटीमध्ये गाडी लावायची आणि समुद्राचं जे खाडी आहे ती पार करून जायचं. साधारणतः 20 मिनिटाचा प्रवास असतो, पण जवळजवळ 2 ते 1.5 तासात, 1.5 तासाचा रोड वाचतो. म्हणजे जंजिरा किल्ल्यापासून 5 एक लेफ्ट येतात, तर आपण एक 2 झालेत आपले मारून, अजून 3 राहिलेले आहेत. तिथून फक्त 20 मिनिटाचा प्रवास होतो आणि असं मेन रोडने गेलो तर 50-60 किलोमीटर होतं. तर तो 1-1.5 तास वाचवण्यासाठी हा शॉर्टकट चांगला आहे. तर आपण आता त्या रोडने दिवेआगरला चाललेलो आहे. आता हिला तर प्रॉब्लेम झालाय ना काय. तर मित्रांनो, 2:30 वाजतील आता. आपली गाडी इथं लावलेली आहे समोर, इथं जेटी आल्यावर लावायची, पण आता यायला 2:30 वाजतील. आपण नारळ पाणी घेऊ. तर मित्रांनो, आत्ता आहे ना समोर जे टिप आहे ती इथं येईल आणि आपल्याला इथनं पलीकडं जायचं आहे. 154 रुपये तिकीट आहे इकडनं तिकडं सोडण्यासाठी. हे जे येते ना ह्याच्यामध्ये गाडी लागणार आहे, जेटी येते ती. आता एक एक गाडी पाठीमागं जाऊन त्याच्यामध्ये पार्क होईल. या अशा पूर्ण गाड्या पार्क होतात. चला आपण पण गाडी घेऊया. चला येतो येतो. दिवस चाललोय मित्रांनो.
खाली घ्या काच. काच खालीच ठेवा. या राईटला पिकअपच्या समोर टाकायची.
हा हा. तर मित्रांनो, गाडी लावून झालेली आहे. तर मित्रांनो, इथं आपण गाडी लावली. हा समुद्रातून पलीकडे चाललोय, मस्त वाटतं एकदम. आपण तो जंजिरा किल्ला जो समोर दिसतोय तो आहे आणि या साईडने आपण आलेलो आहे. 15 मिनिटं लागतात जायला साधारणतः. भरपूर हलते बोट, बोट मासे पकडायचे आहेत आणि समोरच आपल्याला इथं गाडी काढायची आणि गॅस पंपावर जायचं आहे. खाडी पार करून या साईडला पोहोचलेलो आहे गॅस टाकण्यासाठी. इथून एक 10 किलोमीटरवर पंप आहे, तर तिकडे जायचं आहे.
तर आता डायरेक्ट गॅस पंपावर जाऊ, गॅस टाकूया पहिला, कारण की CNG टाकणं महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढं बघूया. तर मला माहीत नव्हतं मित्रांनो की CNG pump कुठे आहे. तर हे जे समोर जे गाडी चालली टू व्हीलर ना, हे गाडीवाले म्हणले आमच्या पाठीमागं या, आम्ही त्याच रोडने जाणार आहे. मग ते आपल्याला पंप दाखवून ते पुढे निघून जातील, आपण तिथं गॅस भरून घेऊया. तर पहिला आपण CNG भरून घेऊया, कारण की गाडीत फक्त एक डॉट राहिलाय. 192 किलोमीटर चालवली गाडी आपण थोडं, त्यामुळं काय गॅस टाकून ठेवलं ना टेन्शन फ्री होऊन जाईल. गॅस भरायला लावलेला आहे. आता गॅस टाकून झाला आपला. गॅस बसला 772 रुपयाचा. तर आता 772 रुपयाचा गॅस बसला आणि आपण निघालेलो आहे. आता हरिहरेश्वरला जाणार आहे आपण. तसे मित्रांनो रोड पण एकदम छान आहेत, काही विषय नाही, एकदम मस्त आहेत, त्यामुळं एकदम भारी वाटतंय. आता आपण हरिहरेश्वरच्या 5 किलोमीटर अलीकडे. पहिले मंदिरावर जाऊ, दर्शन करूया. आता काय इथनं आपल्याला एक 5 किलोमीटर राहिले म्हटले, आणि साधारणतः एक 10 मिनिटाचा रोड दाखवते. चला बाकी आपण तिथं गेल्यावरच बोलूया. आता आपण आहे ना हरिहरेश्वरमध्ये पोहोचलेलो आहे आणि समोरच मंदिर आहे. पहिलं मंदिरावर जाऊन दर्शन करून येऊया. तर मित्रांनो आपण तिथं गाडी वळवली आणि इथं आणून लावली. इथं समोरच मंदिर आहे आता या साईडला, आणि गाडी आता आपण इकडं लावलेली आणून मागच्या साईडला, कारण की काय आलं तिथं गाडी वळवायला जागा फार कमी होती. तर आपण आत्ता पोहोचलेलो आहे दर्शनाच्या तिथं. आणि समोर मंदिर आहे, ही मेन कमान आहे. हे झाड आहे तोडले बहुतेक, हे पण झाड तोडले, छाटले वरतून. आणि हे मंदिर आहे जुन्या कौलारू पद्धतीचे, मस्त वाटतं एकदम. हो हो हो. अच्छा, इथं काल भैरवनाथ मंदिर आहे, नंतर इकडे दर्शनाला जायचं. हे कसलं भारी काढले ना, 2 3 गणपती. चल काळ भैरवनाथाच्या नावाने. मित्रांनो मंदिराचं काम बघा, भारी वाटतंय ना एक नंबर. कसं वाटतंय सगळं, सगळ्या साईडने असं बांधकाम आहे.
इथून बाहेर पडलं की समोरच दुसरं मंदिर आहे हरिहरेश्वरचं. एक नंदी आहे मस्तपैकी, गणपती बाप्पा. गणपती आहे ना. तर मला वाटतं कुठली तरी एक मूर्ती. आजी, हे देवांचं नाव काय आहे? गरुड देव. अच्छा अच्छा, विष्णूचे अवतार गरुड देव. हे दोन द्वारपाल असं अशी मूर्ती बघा, अशी मूर्ती आहे. जुन्या पद्धतीचं मंदिर आहे पूर्ण. हे बघा, कौलारूच आहे, मस्त एकदम. तर चला बाहेर निघूया. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे, आता चौपाटीवर जाऊया. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालं, आता समुद्र किनाऱ्यावर जाऊया आणि त्याच्यानंतर ठरवू की आपल्याला कुठं फिरायचं. समुद्र किनाऱ्यावर गेल्यावर कळलं आपल्याला की नक्की कुठं जायचं आपल्याला, कारण काय राहायची सोय करणं महत्त्वाचं आहे आपलं. दादा, इथं बीचवर जायला रोड कुठला आहे?
बीचवर हाच आहे जाते गाडी.
गाडी जाते ना? आणि समजा पार्किंग आहे इथं कुठं जवळ गाडीला?
पार्किंगचं काय आयडिया नाही, आम्ही आमचीच गाडी कुठे लावले माहीत नाही, तो ड्रायव्हरला कॉल कर आणि सगळे उभे आहेत.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, हरिहरेश्वरची चौपाटी आहे. बरीच झाडं बिडं तुटल्यात पावसामुळे मला वाटतं. श्रीवर्धनला जाऊया, चला गाडी बशी जाऊ, कारण की बघण्यासारखं इथं काहीच नाही जास्त. पण आपण आता श्रीवर्धन बीचवरती आलेलो आहे. हा सूर्य मावळायला चाललेला आहे. हे वॉकिंगसाठी बनवलेलं आहे, भारी बनवलं एकदम, बसायला विसायला एकदम छान बनवून ठेवलंय. आणि हा वाटतो बीच आहे म्हणून, नाही का? बीच आहे म्हणून वाटतो एकदम प्रॉपर. तिथं अजिबातच काय नाही हो. हो हो, डेव्हलप ठीक आहे ना. पण आपण आत्ता आहे ना श्रीवर्धनला पोचलेलो आहे आणि आता सूर्यास्त होईल थोड्या वेळात, तो बघत पुढं चाललेलो आहे.
मस्त वाटतं एकदम, एकदम भारीच. आता मी सूर्यास्त जास्त घेत नाही, कारण की काल पण सूर्यास्त व्हिडिओ घेतलेलाच आहे, त्यामुळं काय आता नको. हे दोघं जण कसे बसलात मस्त, बघा किती भारी वाटतं ना मित्रांनो. गॉगल गाडीत राहिला. तर आता आहे ना मित्रांनो, आपण चाललेलो आहे जवळजवळ हा ट्रेक हा बराच लांब आहे, जवळजवळ माझ्या हिशोबाने एक 4-5 किलोमीटरचा ट्रेक आहे. मस्त वाटतं एकदम. आणि पुढं पुढं चाललेलो आहे आपण आता. तिकडे एक खेकडा आहे समोर, या साईडला आहे ना एक खेकडा आहे, तो खेकडा बघायला चाललोय आपण. मित्रांनो खेकडा बघा, हा पूर्ण लोखंडाच्या पार्टने बनवलेला आहे, खतरनाक बनवलाय, भारी एक नंबर. हा बघण्यासाठी खास इकडे आलो आपण. सगळे लोखंडाचे पार्ट जॉईंट केलेत. हे ॲक्सल विक्सल बघा कसे वाटतात, ॲक्सल विक्सल, परत पत्रे, कडी, कोयंडा सगळं लावलं याला बघा ना. खिळे, ते दोन ॲक्सल, गाडीचे पार्टने अख्खा बनवलाय बघा. सगळे गाडीचे पार्ट वापरले, जेवढे वापरता येईल तेवढे. क्लच प्लेट आहे ना. आणि या साईडला सूर्यास्त होतं आता. मित्रांनो आपण आता श्रीवर्धन बीचवरती आलेलो आहे. हा सूर्य मावळायला चाललेला आहे. हे वॉकिंगसाठी बनवलेलं आहे. तर आत्ता जेवण पण झालं आहे आपलं आणि आत्ता जस्ट आपण गाडी लावली इथं आणि आता झोपणार आहे मस्तपैकी. गाडी चिल्ड करायला ठेवली जरा AC लावून. इथं गाडी लावलेली आहे आणि हा पंप आहे. गाडी चालूच आहे आत्ता, कारण की जरा गार व्हायला लावली, आतमधून खूप गरम होती गाडी. हे काय हे अशी लाईन यायला लागले, पाणी यायला लागले. हे बघा.